नमस्कार मंडळी, झी मराठीच्या कमळी या नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या समोर आला. या मालिकेत सर्वांना विजया बाबर आणि निखिल दामले यांची फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. याशिवाय अनेक दमदार कलाकार या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये झळकणार आहेत. या मालिकेतील कमळी ही गावाकडची पण खूप हुशार मुलगी असते. तिची आई तिला महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहरात जाण्यास परवानगी देत नसते. मुंबईच्या कॉलेजचं नावसुद्धा काढायचं नाही असे कमळीची आई तिला बजावून सांगते. यामागे एक महत्त्वाचं कारण असतं, कमळी ही राजघराण्यातील हरवलेली मुलगी असते. तिचा शोध 18 वर्षापासून सुरू असतो. आता कमळी तिच्या स्वप्नांचा प्रवास कसा पूर्ण करेल, तिच्या आजीची आणि तिची भेट केव्हा होईल याचं कथानक प्रेक्षकांना या मालिकेत पाहायला मिळेल. ही मालिका झी तेलुगूवरील लोकप्रिय मालिकेचा रिमेक असल्याचे चर्चा आहेत. येत्या 30 जूनपासून ही कमळी सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यासाठी सज्ज होणार आहे. या मालिकेच्या प्रसारणाची वेळ रात्री 9 वाजताची ठरली आहे. सध्या या वेळेला शिवा ही मालिका प्रसारित केली जाते, त्यामुळे नव्या मालिकेसाठी शिवाच्या वेळेत बदल केला जाण्याची शक्यता आहे. 30 जूनपासून शिवा मालिका रात्री 9 ऐवजी 9:30 वाजता प्रसारित केली जाऊ शकते. सध्याच्या घडीला शिवा मालिका 9 ते 10 एका तासाच्या वेळेत प्रसारित केली जाते. नव्या मालिकेला 9:30चा स्लॉट मिळेल असा अंदाज अनेकांचा होता, पण झी मराठीने नव्याने सुरू होणाऱ्या कमळी मालिकेला 9 वाजताचा टाईम स्लॉट दिला आहे. त्यामुळे येत्या 30 जूनपासून शिवा मालिकेची वेळ बदलली जाईल अशी चर्चा आहे. लवकरच वाहिनी याबद्दल अधिकृत माहिती देईल.